Vidyanagar Saidapur येथील कॉलेज परिसरात पहाटेच्या सुमारास बाईकवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून फरार झालेल्या दोघांना कराड शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. केतन जोशी, राहणार बनवडी, याला पोलिसांनी अटक केली आहे, तर अन्य एक जण विधी संघर्ष बालक असल्याने त्याला पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: विद्यानगर सैदापूर येथे कॉलेज परिसरात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून दोघांनी दुचाकीवरून पलायन केले होते. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, DYSP Rajshri Patil, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, पोलीस उपनिरीक्षक निखिल मगदूम, पोलीस हवालदार अशोक वाडकर, सज्जन जगताप, कुलदीप कोळी, संतोष पाडळे, मुकेश मोरे, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, आकाश पाटील यांनी केली. TheBestThink team, Karad.